शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आपण चौरसाच्या क्षेत्रफळावरील महत्त्वाचे प्रश्न बघत आहे. काल आपण एक व्हिडिओ सोडलेला होता, आज त्याच प्रकारातील दुसरा व्हिडिओ आहे. त्याच्या पुढील जरा अवघड प्रश्न असणारे इथे प्रकार आहेत. इथं काय केलेलं आहे, दोघांच्या क्षेत्रफळातील फरक विचारलेला आहे. काल काय विचारलेलं होतं, त्याचं एका चौरसाचं क्षेत्रफळ विचारण्यात आलं होतं. बघा हा प्रश्न काय आहे, एका चौरसाची बाजू 10 सेमी आहे आणि दुसऱ्या चौरसाचा कर्ण 10 सेमी आहे. बघा एका चौरसाची बाजू 10 सेमी आहे तर दुसऱ्या चौरसाचा कर्ण 10 सेमी आहे, तर त्या दोघांच्या क्षेत्रफळातील फरक किती? बघा पहिला आकृती काढून समजावून देतो तुम्हाला काय म्हटलेलं आहे त्याने. दोन काय आहेत, चौरस आहेत, दोन चौरस आहेत. आता हा जो पहिला चौरस आहे त्याची एक बाजू किती आहे, एक बाजू 10 सेंटीमीटर आहे, एक बाजू 10 सेंटीमीटर आहे इथनं इथपर्यंत. तर दुसऱ्या बाजू जो चौरस आहे, दुसरा जो चौरस आहे त्याचा हा जो कर्ण आहे, कर्ण, तो कर्ण कितीचा आहे, 10 सेमीचा आहे. काय म्हटलेलं आहे, याची बाजू 10 सेमी आहे, पहिल्या चौरसाची बाजू 10 सेमी आहे तर दुसऱ्या चौरसाचा कर्ण 10 सेमी आहे असं म्हटलेलं आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल. आणि या दोघांच्या मधला, या दोघांच्या क्षेत्रफळातील फरक विचारलेला आहे. आता चौरसाच्या जर बाजू 8 सेमी असेल तर जर चौरसाची बाजू 10 सेमी असेल तर आपल्याला माहित आहे चौरसाचे क्षेत्रफळ काढायचं कसं. चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं सूत्र काय आहे, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय आहे, बाजूचा वर्ग. काय म्हटलेलं आहे, बाजूचा वर्ग. आता बघा इथं बाजू किती आहे, मग 10 आहे, इथं बाजू 10 आहे, त्यामुळे वर्ग किती येणार आहे, 10चा वर्ग येणार आहे. आणि 10चा वर्ग तुम्हाला माहित आहे की ते 10चा वर्ग आहे 100, म्हणजे पहिल्या चौरसाचं जे क्षेत्रफळ आहे ते 100 चौरस सेंटीमीटर आहे, चौरस सेंटीमीटर असणार आहे. इथं पहिल्या चौरसाचं आपण काढलं. आता दुसऱ्या चौरसाचं ज्याचा कर्ण आपल्याला दिला आहे मात्र बाजू माहीत नाही. आता बघा कर्ण दिलेला असेल तर आपल्याला डायरेक्ट कर्णावरून क्षेत्रफळ काढता येतं आणि त्यासाठीचं जे सूत्र आहे ते तुम्हाला मी इथं देतो. बघा काय, कर्ण जर दिला असेल तर त्याचं जे क्षेत्रफळ काढायचं आहे त्याचं सूत्र बघा, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय सूत्र असणार आहे आपलं, कर्ण वर्ग. काय असणार आहे, कर्ण वर्ग आणि छेदामध्ये 2. सिंपल, साधं, सोपं आहे. काय म्हटलेलं आहे, कर्ण वर्ग घेतलेला आहे आणि त्या छेदामध्ये 2 घेतलेला आहे. आता मग आपला कर्ण किती आहे, 10 सेमी आहे आणि 10चा वर्ग छेद 2 केलेला आहे. आता 10चा वर्ग किती, 100 असतंय आणि मग छेदामध्ये 2 म्हणजे आपलं बरोबर उत्तर किती येणार आहे, 50 येणार आहे. किती येणार आहे, 50 चौरस सेमी येणार आहे. आता इथपर्यंत तर तुम्हाला समजलं. आता बघा काय करायचं आहे, हे जर समजलं असेल तर आपल्याला फक्त ह्यात काय करायचं आहे, पहिला जो चौरस आहे तो वजा दुसरा चौरस काय करायचा आहे, क्षेत्रफळ आहे ते करायचं आहे. मग बघा आता पहिलं चौरस कोणता आहे, पहिल्या चौरसाचं माप किती आलेलं आहे, क्षेत्रफळ 100 सेमी आलेलं आहे आणि दुसऱ्या चौरसाचं क्षेत्रफळ आलेलं आहे 50 चौरस सेंटीमीटर. आणि हे वजाबाकी केल्यानंतर आपलं किती उत्तर येणार आहे, 50 चौरस सेंटीमीटर उत्तर येणार आहे. 50 चौरस सेंटीमीटर उत्तर येणार आहे. बघा इथं आपल्याला तुम्हाला समजलंय असं मी गृहीत धरतो. काय उत्तर आलं आहे आपलं 50 चौरस सेंटीमीटर आणि ऑप्शन आपलं कुठलं बरोबर आहे, ऑप्शन क हे उत्तर बरोबर असणार आहे. चला तर पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. बघा काय म्हटलेलं आहे आता इथं प्रश्न, एका चौरसाचा कर्ण 14 सेमी आहे. एका चौरसाचा कर्ण किती आहे, 14 सेमी आहे. तर दुसऱ्या चौरसाची बाजू 14 सेमी आहे. आता पुन्हा त्या पद्धतीनेच चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र. आता हा पहिला चौरस आहे, पहिला काय चौरसाच्या क्षेत्रफळाचं जरा डार्क मोड मधलं हे घेतो सीस पेन्सिल. बघा काय आहे, पहिल्या चौरसाचं काढतो. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय असणार आहे, कर्ण वर्ग, कर्ण वर्ग आणि छेद 2. आता मग 14चा वर्ग करायला लागेल. 14चा काय करायचा, वर्ग करायचा आणि छेदात 2 घ्यायचं. आता सांगा बघू 14चा वर्ग किती येतो, 14चा वर्ग किती येतो तुम्ही सांगा. 14चा वर्ग आपण सिंपल काढू, बहुतेक किती येतंय, 364 येतं का, 4 चौक 16, हातच्याला 1, 4 1 4 आणि 1 5, इथं 4, इथं एकीशी 1, 6 9, 196, 196 येतं, 196 येतं आणि छेदामध्ये 2 येतं. बे एके बे, बे आठी 16, बे नव्वे 18, राहायला 1, बे आठी 16, म्हणजे आपलं उत्तर किती आलेलं आहे, 98 आलेलं आहे. किती आलेलं आहे, 98 आलेलं आहे. आता बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, कर्णाच्या हे जर आपण काढून घेतलं, आता आपल्याला काढायचं आहे कशाचं, दुसऱ्या चौरसाचं काढायचं आहे. दुसऱ्या चौरसासाठी वेगळा स्ट्रोक घेतो. बघा, दुसऱ्या चौरसाची बाजू दिलेली आहे. मग चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय असतं? बाजू वर्ग. आणि मग बाजू वर्ग किती? 14 आहे. आणि 14चा वर्ग किती काढला आपण? 196 काढलेला आहे. म्हणजे आपलं किती उत्तर आलं? 196 चौसेमी आलेलं आहे. चौसेमी आलेलं आहे. इथं 98 चौसेमी आलेलं आहे. आता बघा इथं काय होणार आहे, सिंपल 196 वजा, कारण काय म्हटलेलं आहे, त्या दोघांच्या क्षेत्रफळातील फरक काढायचा आहे, म्हणून 196 वजा 98 येणार. आणि 196 मधनं 98 म्हणजे 16तनं 8 गेले, 8 राहिले. त्यानंतर 9तनं 10, 19तनं 10 गेले तर 9 राहिले. म्हणजेच काय आलं? 98 चौसेमी काय आलेलं आहे आपलं उत्तर आलेलं आहे 98 चौसेमी. म्हणून आपलं ऑप्शन कुठलं बरोबर असणार आहे? आपलं ऑप्शन ब हे बरोबर असणार आहे. आपलं ऑप्शन कुठलं बरोबर असणार आहे? ब हे बरोबर असणार आहे. इथपर्यंत तुम्हाला समजलंय? पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. बघा आता काय म्हटलेलं आहे प्रश्न, एका चौरसाची बाजू 6 सेमी आहे आणि दुसऱ्या चौरसाचा कर्ण 6 सेमी आहे. आता सिंपल काय करणार आपण, बाजू चौरसाचं क्षेत्रफळ पहिल्यांदा काढून घेणार. काय आहे इथं, पहिला बाजू आहे म्हटल्यावर बाजूचा काय करू आपण, वर्ग करायचा. 6चा वर्ग किती येतं? 6चा वर्ग 36 असतं. हे पहिल्या झालं. दुसऱ्या चौरसाचं बघा किती आहे, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर कर्ण वर्ग छेद 2. कर्ण किती आहे? 6 आहे. 6चा वर्ग करायचा छेद 2, साय साय 36 छेद 2, बे के बे, बे के बे, बे आठी 16, आलं किती? 18 चौरस सेमी आलेला आहे. 18 चौरस सेमी आलेला आहे. इथं किती आलं? 36 चौरस सेमी आलेलं आहे. आता सिंपल काय करणार आपण, 36 मधनं 18 वजा करायचे, म्हणजे आपलं उत्तर किती आलं? 18 चौरस सेमी हे उत्तर आपलं आलेलं आहे. आणि आता आपलं 18 चौरस सेमी कुठं आहे? इथं काय चुकलं काय? चुकलं नाही ना? ऑप्शन चुकले असतील मला तर वाटतंय. इथं ऑप्शन काय पाहिजे होता आपला? 18 पाहिजे होता. 18 दोन्ही 36, 18 उत्तर यायला पाहिजे होतं. आणि ऑप्शन क काय असणार आहे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. ऑप्शन क हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. ऑप्शन क हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. चला पुढे जाऊयात. बघा काय म्हटलेलं आहे, एका चौरसाचा कर्ण 16 सेमी आहे, एका चौरसाचा कर्ण 16 सेमी आहे, तर दुसऱ्या चौरसाची बाजू 16 सेमी आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळातील फरक किती असा विचारलेला आहे. आता तुम्हाला समजलेलं आहे, इथपर्यंत समजलं की नाही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरायचं नाही आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरायचं नाही. बघा काय म्हटलेलं आहे, पहिल्या चौरसाचं आपल्याला काढायचं आहे. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर किती असणार आहे? कर्ण वर्ग छेद 2. बघा मग कर्ण किती आहे आपला? 16 सेमी आहे. 16चा वर्ग करायचा छेदात 2. 16चा वर्ग असतो 256, 256. आता करा बे के बे, बे के बे, बे दुनी 4, राहिला एक, बे अठ्ठी 16, 128 चौसेमी आपलं काय आलं उत्तर आलं 128 चौसेमी. आणि आता दुसऱ्याचं काढायचं आहे आपल्याला. दुसऱ्याचं कसं काढायचं बघा काय असणार आहे. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर किती असणार आहे? बाजू वर्ग असणार आहे. आणि मग 16चा सिम्पली वर्ग करायचा, 16चा वर्ग असतो 256. आणि आता काय करणार आपण, दुसऱ्या चौरसामधनं पहिला चौरस वजा करायचा आणि मग किती येतं 128 असं उत्तर येतं. आणि 128 चौसेमी काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. आहे का बघा ऑप्शनमध्ये 128 कुठं? पहिलंच ऑप्शन आहे बघा, ऑप्शन अ 128 चौसेमी आहे, 128 चौसेमी आहे. इथपर्यंत समजलंय? समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. असले आणि गणित पाहिजे असतील किंवा यासारखे आणि गणित शिकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही. बघा काय म्हटलेलं आहे, एका चौरसाची बाजू 12 सेमी आहे, बाजू म्हटलेलं आहे आणि इथं कर्ण म्हटलेलं आहे. दुसऱ्या चौरसाचा कर्ण 12 सेमी आहे, तर त्या दोघांच्या क्षेत्रफळातील फरक किती? बघा आता काय करणार मग आपण सिम्पली पहिला चौरसाची क्षेत्रफळ बरोबर बाजू वर्ग म्हणजे किती येते 12चा वर्ग. 12चा वर्ग आहे 144 चौसेमी, म्हणजे पहिल्या चौरसाचं क्षेत्रफळ निघालेलं आहे बरोबर किती असलं आपलं 144. आता जाऊया दुसऱ्या चौरसाकडं. बघा दुसऱ्या चौरसाचं क्षेत्रफळ किती आहे, काय काढलं चौरसाचा क्षेत्रफळ बरोबर कर्ण वर्ग छेद 2, 12चा वर्ग छेद 2, 144 छेद 2, बे एक बे, बे साती 14, बे दुनी 4. आलं किती उत्तर आपलं? 72. काय आलं? 72 असं उत्तर आलेलं आहे. आणि 72 चौसेमी. आणि मग काय करणार आपण? तिसरी पायरी आहे ती वजाबाकी करायची आहे. 144 वजा 72, उत्तर आपलं 72 चौसेमी. आणि 72 चौसेमी कुठं आहे इकडं? ऑप्शन क हे 72 चौसेमी आहे. ऑप्शन क हे काय असणार आहे? उत्तर बरोबर असणार आहे. बघा, इथं आपले पाचच्या पाचही प्रश्न संपलेले आहेत. मी TAIT कशासाठी? TAIT 2025च्या अनुषंगाने मी महत्त्वाचे प्रश्न घेऊन येत असतो आणि त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन दाबायला विसरायचं नाही. असाच आता चौरसावरीलच तिसऱ्या प्रकारचा प्रश्न मी घेऊन येणार आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला उद्या 9 वाजता पाहायला मिळणार आहे आणि त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.